शेतकरी कामगार पक्षाचे नेते मोहन भोपी यांनी माघी गणरायाचे आगमन झाल्यानंतर मोठ्या भक्तिभावाने गणरायाचे दर्शन घेऊन गणेशोत्सवानिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
बरेच मित्रमंडळी दर्शनासाठी येत आहे, त्यासाठी काय सांगाल तुम्ही?
पहिल्यांदा तर माघी गणेशोत्सवाच्या सर्व नागरिकांना, भाविकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडे सरपंच, बाबू सरपंच आपले दिघोडेचे आलेले आहेत, कीर्ती ठाकूर आणि पिंट्या शेठ म्हणजे सचिन शेठ आलेले आहेत आपले शेलघरचे सरपंच. त्यांच्याकडून आम्हाला शुभेच्छा तर दिल्याच ताई आणि त्यांचा आशीर्वाद पण आमच्यासाठी खूप मोलाचा आहे. याच्यापेक्षा दुसरं काय मी म्हणत नाही. सर्व नागरिकांना आणि भाविकांना माघी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.